प्रत्येकाच्या घरात एक खुर्ची नाही तर टेबल अशी वस्तू असते की ज्याच्यावर तुमच्या घरातले प्रत्येक वस्तू जी आहे तिथे येऊन पडलेली असते. ती वस्तू तुम्हाला ठेवून द्यायची, पण आता कंटाळा आला म्हणून आणायची, त्या टेबलवर ठेवून द्यायची किंवा खुर्चीवर ठेवून द्यायची. तसंच आमच्या घरात शिलाई मशीन आहे, जिचा की मी सध्या वापर करतच नाही आहे. म्हणून मी असो किंवा सिद्धी असो किंवा सिद्धीचे बाबा, कोणती वस्तू एखादी दुसरीकडे ठेवायची कंटाळा आला का आणली का शिलाई मशीनवर ठेवून द्यायची. तसंच त्या मशीनवर झालं होतं, एवढा पसारा झाला होता की बास विचारूच नका. सकाळी सकाळी आज सिद्धीचं आणि तिच्या बाबांचं आवरून दिल्याच्या नंतर रिद्धी जी आहे ती झोपलेलीच होती, काय उठलीच नव्हती. मग मला वेळ भेटला होता तर बोलले चला आज आवरूनच घेऊया. रिद्धी झोपलेली असल्यामुळे मला पटपट पटपट सगळी कामे आवरावं लागतात, कारण की ती उठली का मग काहीच करून देत नाही. मग मी ते कपडे मशीनला लावले आणि ती उठलीच, मग तिला थोडा वेळ बाहेर घेऊन गेले. सकाळी उठलं कस तिला वाटतं मला मम्माने बाहेर घेऊन जावं, मी थोडा वेळ बाहेर घेऊन जात असते आणि मग फिरली का तिची ती स्वतःच निघते घराकडे यायला. आज संध्याकाळच्या जेवणामध्ये कोथिंबीर वडीचा बेत होता. खूप दिवस झाले बनवलीच नव्हती, म्हणजे 1-2 महिने तरी झालेच असतील कोथिंबीर वडी बनवलेला. मग आज संध्याकाळच्या जेवणामध्ये खिचडी, रायता आणि कोथिंबीर वडी असा बेत होता. तर भेटूयात लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.